त्या संदर्भात जनतेमध्ये रोष आहे. जनतेचे काही प्रश्न आहेत, त्या सर्व समस्या, तसेच आत्ता जे वाढीव बिलं जनतेला येत आहेत, अशा अनेक तक्रारी आहेत. त्या सर्व तक्रारी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय. आणि जनतेच्या हे जे स्मार्ट मीटर म्हणून जो बसवणार आहे, याची सुमारे अंदाजे किंमत आम्हाला जी बाहेरून कळते ती 12,000 रुपये आहे. परत हे 12,000 रुपये आपण हे जनतेकडून वसूल करणार आहे. जनता आधी तर महागाई एवढी त्रस्त आहे. तुमचे विजेचे दर काय आहेत, युनिटचा दर काय आहे आणि आपण इतर जे कर आकारले जातात, जनतेला हेच बिल भरताना एवढं प्रश्न आणि समस्या येत आहेत. तसेच तुमची जी माणसं आहेत, डोअर टू डोअर जे वीज बिल सप्लाय केलं जातं, हे सगळ्यांना मिळत नाही. बिल्डिंग अपार्टमेंटमध्ये अनेक तक्रार आहे की एक एक ठिकाणी ठेवले जातात, लोकांना बिलं वेळेत मिळत नाही. व्यापाऱ्यांच्या समस्या आहेत की अनेक वेळा विद्युत पुरवठा खंडित होत आहे. बिलामध्ये अनेकांना 10, 15, 20,000, 25,000 बिलं येतात, अशी सर्वसामान्य जनतेची तक्रार आहे. आम्ही महाराष्ट्र सरकारला आणि आपल्याला आम्ही निवेदन देऊन यापुढे जर आपण यावरती जर ठोस निर्णय घेतला नाही तर आम्हाला भविष्यात महाविकास आघाडी म्हणून सर्व पक्षांना एकत्र येऊन आंदोलन उभे करावं लागेल. मुळातच आपण मीटर जे बसवत आहे हे परवानगीने बसवत नाही. बरेच ठिकाणी लोकांना माहितीच नाही की आमचे मीटर बदललेले आहेत, मीटर बदली होत आहे. त्याच्यामुळे ह्या ज्या समस्या आहेत यासाठी आपण हे स्मार्ट मीटर बसवायचं आहे. हे काम आता त्वरित थांबवावं. सरकारला आपण सर्व कल्पना द्यावी की जनतेमध्ये मीटरबद्दल रोष आहे आणि हे मीटरचे सर्व टॅक्स भार सर्वसामान्य जनतेला परवडणार नाही.
जे MSPचे मीटर आहेत ते बसणार होते, तर तरी पण आम्ही त्यांना फक्त कळवतो आणि आपलं जे काही मागणी असेल ते कळवतो. पण असं बदलायचे अधिकार म्हणजे आपल्या स्थानिक अभियंत्याला नाही.
नाही, नाही, सवाल दोन
एक एक मिनिट साहेब.
एकेकानं बोला.
एक मिनिट साहेब.
सर.
आत्ता जो मीटरचा अहवाल आहे स्मार्ट मीटरचा, तो 60% जास्त आहे. तुम्हीच तो दिलाय, बरोबर का? टेस्टिंगला मीटर आले होते. मग तुमच्याकडे हे मीटर बसवण्यासंबंधीचा ऑर्डर सरकारची आली आहे का? हो. आमच्या काँग्रेसच्या वतीने या सरकारला विरोध आहे, कारण आम्ही जनतेच्या बरोबर आहोत. You are also आपल्याला तुम्हालाही माहिती आहे त्याच्या. आणि 60% गरिबांना 300 रुपये मोलमजुरी करतायत आणि ते बिल भरतायत. आत्ता जे 700 येते त्याचे 1500 कुठलं भरणार ते? आम्ही गरिबांच्या बाजूने आहोत. तुम्ही GR कसला पण असो, GR रद्द करता येतो. जसं मराठीच्या भाषेचा GR रद्द झाला तसाच हा स्मार्ट मीटर हे अदानी अंबानी विकलं, देश जातो, विकला जातोय देश फार. आता तुम्ही एक हत्ती विकला, आता सगळं लोकांवरचं देश विकून झाला, नद्या विकून झाल्या, बंदरं विकून झाली, MSCB विकून झालं. आता तो हत्ती होता तो पण दिला. आणि MSCB हे जे वीज आहे गरिबांचं पहिल्यांदा रोजी रोटी लाईट प्रकाश प्रिपेड करणार, म्हणजे 15 दिवस पैसे नाही ते तर ते लोक याच्यामध्ये राहणार, अंधारामध्ये राहणार, कुठले पैसे भरणार ते? आमचा सरकारचा विरोध आहे. मीटर बसवलं आम्ही तिथं आंदोलन करणार, आम्ही हाकलून लावणार, त्याला जबाबदार MSCB असेल. तुम्ही सांगा की अजिबात स्मार्ट मीटर बसवायचा नाही, तिथं मारामाऱ्या होणार, मी तर सावड्यात करणार.
करणार म्हणजे का माझं नाव लिहून घ्या रफिक बोर्ड म्हणून. अजिबात मी गरिबांच्या बाजूने आहे. मी आज जायला पण तयार आहे, मरायला पण तयार आहे. अजिबात बसवायला मी गरिबांच्या बाजून आहे आणि काँग्रेस ही गरिबांच्या बाजूने आहे. काँग्रेसचा त्याग आहे तसा आम्ही त्याग करायला तयार आहोत आणि यांना हरवायला पण तयार आहोत. एजंटला आम्ही काढून टाकू. आणि तुम्हालाही कदाचित साहेब माहिती असेल की हे गरिबांवर हे लादलं जातं, कारण you are educated person here, you are knowing all this thing know very well. काय तर हे लादतायत, तुम्हाला पण आंतरिक दुःख होत असेल, पण त्या आंतरिक दुःखाला तुम्ही आम्हाला साथ द्या आणि गरिबांच्या बाजूने उभी राहा, आमची विनंती आहे.
हे मीटर डिजिटल आहे.
मग आता
पूर्वी आपण मीटर चेंज केले.
काय?
पूर्वी जे मेकॅनिकल पद्धतीचे जे मीटर होते त्यामध्ये काही अडचणी होत्या, रिडिंगच्या अडचणी होत्या, लोक काही हेरफेर करत होते. असं असताना आपण एक चांगला निर्णय घेतला आणि आपण सगळीकडे डिजिटल मीटर बदललं. आणि हे डिजिटल मीटर बदलल्यानंतर सुद्धा तुम्ही पुन्हा हे स्मार्ट मीटर आणण्याच्या मागचा हेतू काय? कोणाला तरी त्या मीटरच्या माध्यमातून अब्जावधी रुपये मिळवून देणे हा एक हेतू दिसतोय, सरळ सरळ हा एक हेतू दिसतोय. तर हे आधी तुम्ही तुमचे रिपोर्ट काय जातात की हे मीटर जे पूर्वीचे डिजिटल मीटर होते ते मीटर बदलण्याची खरोखर आवश्यकता होती का? शेवटी तुम्ही यातले तज्ज्ञ आहात, तुम्ही इंजिनियर आहात, तुम्ही अभियंते आहात, तुम्ही हा सगळा व्यवहार हाकता. तुमचे रिपोर्ट काय आहेत हे तुम्ही आधी आम्हाला सांगा. आज या शहरातलं सांगतो, आज दोन चार लोकांनी आत्महत्या केली, का करताय? ह्या सगळ्या जे महागाई आणि या सगळ्या गोष्टीला लोक कंटाळलेले आहेत, त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण होत नाही. मी एक माझा अनुभव सांगतो. अडाणी ग्रुपकडे आपलं मुंबईचं एअरपोर्ट गेलंय. त्या एअरपोर्टवर मी माझ्या एका नातेवाईकाला सोडायला गेलो होतो. खालच्या साईडला अरायवल आहे, वरच्या साईडला डिपार्चर आहे. आता तिथे मी काय परिस्थिती बघितली, जो अरायवल मधून आलेला माणूस आपल्या बॅगा घेऊन डिपार्चरला वर आला. डिपार्चरला वर आल्यानंतर तो त्या आपले आपले जे बॅगेज आहेत ते घेऊन त्या गाडीत बसत होता. ते म्हणे नाही, इथून तुम्ही अरायवलला आलात, तुम्ही अरायवल मधून आलात, खाली अरायवलला जा, नाहीतर तुम्ही गाडीत जर बॅगा टाकणार असाल तर आमच्या इथे 350 रुपये पार्किंगचे भरा. हा असा कारभार आहे. एवढ्या लोकांना त्रस हा आलेला अनुभव आहे माझा.
तुमच्या समस्यावर
आणि तुम्ही पण आमच्या
2 मिनिटं. साहेब, हे बिल बघा. हा व्यक्ती बघा कुठे गेला? रेंज पाहिजे इकडे. हा व्यक्ती मोलमजुरी करतो, सेंटरिंगचं काम करतो. याचं अजूनपर्यंत बिल 1800 ते 2000च आहे. हा बिल बघा, 6000 रुपये बिल आलाय ह्या महिन्यात.
Smart meter.
हे आम्ही आता पुरावा दाखवतोय तुम्हाला. आणखी आमच्याकडे तसं परिस्थिती आहे. एकतर एका घरामध्ये 1,30,000 बिल आलंय. गेल्या वेळी 60,000 होतं, आता 1,30,000 बिल आलंय.
पाठवून द्या.
बघतोय.
हा जो शेरा द्याल ना,
60% दिलंय की त्यांनी? 60% फास्ट चालतो म्हणून त्यांचाच शेरा आहे.
नाही सर, महत्वाचं म्हणजे पहिला मीटर तुमचा फॉल्ट आहे म्हणून तुमच्या लोकांनी सांगितलं पहिला मीटर फॉल्ट आहे.
डिक्लेअर केलेलं आहे.
त्यावेळेला 24,000 बिल आलं होतं. आमच्या तिथं स्वप्नील हॉटेल म्हणून आहे त्यांचं. मग त्यांनी मीटर न कल्पना देता मीटर बदलला. मीटर बदलल्यानंतर तर बिल कमी येणं गरजेचं होतं ना. बिल तर त्याच्यापेक्षा जास्त आहे, मग मीटर बदलून फायदा काय? पण कल्पना मालकाला तरी द्यायला पाहिजे, मीटर आमचे आहेत की नाही, आम्हाला कल्पना तरी द्यायला पाहिजे की मीटर फॉल्ट आहे, तुम्ही मीटर बदलून घ्या. आम्हाला न माहीत होतं तुम्ही मीटर बदलताना.
बसवलेले आहे ते नवीन की कमी यायला ते तर सांगा.
हा.
योग्य पद्धतीने येण्यासाठीच दिलेलं आहे.
हा, जास्तच वाढतंय.
योग्य पद्धतीचेच बिल येण्यासाठीच दिलेले आहे. नसले आपण ते बिल दुरुस्त करून देणार ना.
तुम्ही दुरुस्त करा.
कसं आहे, फेब्रुवारी महिन्यात तुमचा फोन जो तुम्ही कस्टमर केअर ठेवलाय तो एक मोबाईल नंबर एकच ठेवला पूर्ण एरियामध्ये. चिपळूण शहराला मला वाटतं एकच आहे की पूर्ण तालुक्याला एक आहे. त्या फोनवर फोन लागत नाही.
एंगेज.
किती काय इमर्जन्सी ऍक्सिडेंट झालं, त्या फोनवर फोन करायला गेलो, दुसरा माणूस फोन उचलत नाही आणि सांगतात डायरेक्ट एमएसईबी ला तिथे कळवा म्हणून.
की ज्या ज्या फीडरवर त्या होऊन राहिलेले आहेत, त्या सर्व फीडरवरची माहिती घेण्यात येईल आणि त्या लोकांवर जेव्हा ट्रिपिंग का येऊ राहिलेले आहेत याचं तपासून, त्याचा अभ्यास करून आपण ते त्याच्यावर शंका निरसन करून त्याच्यासाठी योग्य ती कारवाई करू आणि जो कोणी दोषी कर्मचारी असेल तर त्याच्यावर देखील कारवाई करण्यात येईल.
नाही, सिटी, पूर्ण सिटी.
आता स्मार्ट
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं निवेदन आपल्याकडे आज प्राप्त झालेलं आहे. तर स्मार्ट मीटरच्या विरोधात जनतेचा जो उद्रेक आहे तो सर्व जनतेने, पुढाऱ्यांनी आणि पत्रकार बंधूंनी आपल्याला मांडलेला आहे. तर हे यांचं हे जे निवेदन आहे, यांचं जे काय म्हणणं आहे, हे आपण आता वरिष्ठ कार्यालयात सादर करणार आहोत. तरी सर्व जनतेला आणि पत्रकारांना माझी विनंती आहे की हे जे काही राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारने ही जी काही योजना काढली स्मार्ट मीटरची, ही मोफत योजना आहे. याच्यात कुठल्याही प्रकारचे मीटरचे चार्जेस लावण्यात येणार नाही आहेत. तर या सर्क्युलरनुसार सर्वांनी मीटर बदलण्यासाठी सहकार्य केलं पाहिजे एवढी माझी अपेक्षा आहे. पण आपले जी काही या मीटरबद्दल तक्रार आहे, ती मीटरची जी तक्रार आहे ती आम्ही आमच्या वरिष्ठांपर्यंत सादर करून आपल्या भावनांचा पोच केली जाईल.
आणि साहेब, शहरामध्ये आता वारंवार लाईट घालवण्याचे प्रकार हा मे मे महिन्यापासून चालू आहे, त्याच्यावर काय कारवाई करणार?
तर त्याच्यात आपण ते फीडर वाईज म्हणा किंवा त्या DTC wise त्याचं आपण तपासणी करून घेऊ आणि त्याच्यात जे काही फॉल्ट असेल ते फॉल्ट काढू किंवा जर कोणी दोषी कर्मचारी असेल तर त्याच्यावर देखील आपण कारवाई करू.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सकपाळ साहेब यांच्या सूचनेनुसार आम्ही आज MSEBमध्ये जनतेचे प्रश्न घेऊन आलो होतो. मुळातच लाईट बिल हे फार भयंकर मोठ्या प्रमाणात वाढीव बिलं जनतेला येत आहेत. तसेच वारंवार विद्युत पुरवठा खंडित होत आहे, व्यापाऱ्यांना लाईट गेल्याचा त्रास होत आहे आणि मुळात मेन महत्त्वाचा मुद्दा आहे तो स्मार्ट मीटर जो बसवत आहेत ते जनतेला विश्वासात घेत नाही, जनतेची परवानगी घेतलेली नाही. परस्पर फ्लॅट घर दरवाजे बंद असताना हे स्मार्ट मीटर बसवले जातात. मुळातच स्मार्ट मीटर बसवण्यापूर्वी आमच्याकडून अनामत रक्कम घेऊन मीटर बसवलेले आहेत आणि आता येणारे स्मार्ट मीटर याची जवळजवळ किंमत 12,000 रुपये आहे. हे पर मीटरला 12,000 रुपये जनतेकडे वसूल करणार नाही. हे आज युनिटच्या माध्यमातून किंवा वेगवेगळे कर लागून जनतेकडून वसूल करणार आहेत. हे काय सरकार सर्वसामान्य जनतेला हे काय मीटर फ्री बसवणार नाही आहे. मुळातच मुद्दा असा आहे की महागाईमुळे आज देशामध्ये राज्यामध्ये पेट्रोल आणि डिझेलला 100 रुपये जर पेट्रोल टाकले तर 50 रुपये टॅक्स जातो आहे. आज बाजारामध्ये प्रत्येक व्यापाऱ्याकडे गेल्यानंतर आपल्याला प्रत्येक सर्वसामान्य जनतेला GSTच्या माध्यमातून कर आकारला जातो आहे. आज जनता मेटाकुटीस आलेली आहे आणि या मेटाकुटीस आलेल्या जनतेला पुन्हा स्मार्ट मीटर बसवून हे मीटर हे मूळ अदानीचे आहेत. हा आपल्या देश केंद्र सरकार आणि राज्य सरकारने हा निर्णय त्वरित माघार घ्यावा. स्मार्ट मीटरला सर्वसामान्य जनतेचा विरोध आहे. हा विरोध फक्त चिपळूण तालुक्यातून नसून महाराष्ट्रातील तमाम जनतेचा याला विरोध आहे. हे मीटर बसवणे थांबणे, कारण हा मीटर प्रायव्हेटायझेशन कंपनी होणार आहे. प्रायव्हेटायझेशन झाल्यानंतर याच्या युनिटचे कशा पद्धतीने मीटर बसवावे, लोकांमध्ये संशयता आणि भीती निर्माण आहे की हे लाईट बिल ॲटोमॅटिक भविष्यात वाढत जाणार आहे. आणि हे अशाच प्रकारे आज युनिटचा दर संपूर्ण महाराष्ट्रात कोकणात जास्त प्रकारे लादला जातो आहे आणि हे सर्व कर जनता सहन करू शकत नाही. जर स्मार्ट मीटर बसवण्यात त्वरित यांनी थांबवावं, अन्यथा काँग्रेस आणि सर्व महाविकास आघाडी पक्ष यांना आम्ही एकत्रित करून जनआंदोलन उभारणं केल्याशिवाय राहणार नाही.
हे करणार नाही, म्हणजे खोटं बोलणार नाही ऐका, कारण का नागेश पाटील साहेबांचा पण मला फोन आला होता.
सगळ्यांना पाटील माणूस.
नाही नाही नाही, शिंदे साहेब.